बघा बघा बघा, मी साताऱ्यात नाही वाईत आलोय. खरं तर वाईला देखील ऐतिहासिक वारसा लाभलाय. आपल्या बरोबर वाईमधील काही रिक्षा चालक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. का तर वाईची नगरपालिकेची निवडणूक लागली आहे, नेमका वाई शहरात काय विकास झालाय, काय सांगाल दादा?
वाईमध्ये काही विकास आतापर्यंत झालेला नाही. गेल्या पंचवीस वर्षात काही झालेला नाही.
बर.
नुसते निवडणुका आल्या की करणार आहे, होणार आहे, चाललं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. वाईतील पुतळा सुद्धा शिवाजी महाराजांचा पुतळा आज गेली पंचवीस वर्षात झालेला नाही.
हा बर.
ज्यावेळेस तुमच्या निवडणुका येतील त्या दिवशी फक्त कामाला सुरुवात असते, त्याच्यानंतर काही नाही.
हा,
मागे बघू शकता तुम्ही, आता आहे का आता काम चालू आहे.
आता तर काम सुरू दिसतंय.
आता ह्याच्यानंतर एकदा निवडणूक संपली की काम रद्द, पुढच्या निवडणुकीला चालू.
बर बर.
हे अशी कामं असतात वाईट.
हे असं किती वर्ष झालं चालू?
आता गेली तीस वर्ष हेच चाललाय उद्योग.
बर.
वाईमध्ये गल्ली बोळाशिवाय काय रोड नाही आहे. त्याच्यावर म्हणजे ट्रॅफिकचा तर अडथळा आहे, रिक्षावाल्यांच्यासाठीच फक्त आहे.
ओके.
बाकी फोर व्हीलर टू व्हीलर त्या चालू आहेत. नो पार्किंग म्हणलं तर तिथनं गाडी जायला नाही पाहिजे, नो एंट्री म्हणलं तर तिथनं टू व्हीलर सुद्धा जायला नाही पाहिजे.
बर
पण फोर व्हीलर सुद्धा गाड्या तिथं आहेत लागलेल्या, पण रिक्षावाल्यावर केसेस होतात. फोटो धरायचा पाचशे रुपये तुम्हाला दंड झाला, बाकी कुठल्याही गाडीला काही नाही.
बर बर.
आणि बाकीचे तर भयंकर अडचणी आहेतच. तो एकच पूल आहे, पाणी आलं की बारका पूल बंद होतो, रहदारीचा अडथळा होतो. अशी गेली
पण दादा, खरं तर वाई ही ऐतिहासिक वारसा लाभलेलं शहर आहे, नगरपालिकेचं ठिकाण आहे, त्या पद्धतीनं झालाय विकास?
नाही नाही काही नाही. नगरपालिकेला पार्किंगची सोय नाही तर बाकीच्यांना पार्किंगची सोय काय करणार?
बर
नुसते तुमचे कागदोपत्री आहे, पार्किंगची सोय केली तर बिल्डिंग बांधली जाईल, पण त्याला काही नाही, अर्थ नाही.
बर.
त्याला आहे खाली गाड्या चालू आहेत, इन्कम चालू आहे, बाकी काय
पण दादा, एकूणच जर परिस्थिती बघितली तर वाई ऐतिहासिक शहर असल्याबरोबर या ठिकाणी पर्यटकांची पण मोठ्या प्रमाणात ये जा असते. मग त्या पर्यटकांच्या दृष्टीनं पालिकेनं काय सुविधा नाही केल्या?
काही नाही काही नाही. आता काही नाही. पार्किंगची सोय म्हणून फक्त गणपती मंदिराला आहे, तेही वैयक्तिक आहे, पर्यटकांच्यासाठी म्हणून नाही, कारण त्याचे पैसे चालूच आहेत, त्यांच्यासाठी कुठं पार्किंगची सोय?
बर बर बर
येणार जाणार रोड पण खराब आहेतच.
बर
पंचवार्षिक चालू झाली की रोडला डागडुगी चालू, आम आमदार खासदार मंत्री येणारे म्हणले की डागडुगी चालू.
बर.
बाकी इतर आहे चालू.
नक्कीच दादांनी सांगितलं, निवडणुका आल्या की मलमपट्टीचं काम सुरू होतंय. खरं तर या ठिकाणी ऐतिहासिक वारसा असताना देखील वाई शहरामधील प्रवेशद्वारावर असलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा आज अखेर झालेला नाही. दादा, काय सांगशील तू?
आता का साने काकांनी बरोबर सांगितलं की ज्यावेळी निवडणूक येते त्यावेळीच महाराजांच्या पुतळ्यांचं ते काम सुरू होतं आणि ज्यावेळी निवडणूक संपते त्यानंतर ते काम होत नाही. म्हणजे आता निवडणूक आहे म्हणून इथं तुम्हाला काम दिसतंय, अन्यथा असं काम नसतं चालू इकडे.
बर.
दादा, काय सांगाल तुम्ही अं, वाई शहरात राहताय, एकूणच गेल्या अनेक वर्षापासून अं, वाईमध्ये मदन भोसले असतील किंवा अं, मकरंद पाटील असतील, ह्या दोघांच्याच घरामध्ये सत्ता राहिल्या. मग आता त्यांच्याकडे मंत्रीपद आहे, काय सांगाल, का विकास झाला नाही, काय सांगाल?
काय झालं नाही म्हणजे ही एकमेकाची कशी असते, ह्याचा पाय ह्यानं वाढायचं, त्यांना त्याचा पाय त्यानं वाढायचा.
बर.
काय ह्यो म्हणणार मा- माझं काम झालं पाहिजे, तो म्हणणार माझं काम झालं पाहिजे.
बर.
त्यामुळे काय दोघांच्या वादात कामच होत नाही.
बर.
त्यामुळं या शहराची सुधारणा अशी झाली पाहिजे की ट्रॅफिक नाही झालं पाहिजे किंवा पार्किंगची सोय झाली पाहिजे.
बर.
आणि ही धूळ उडती इथं मलमपट्टी का काय करतच नाहीत कोण. इथं धूळ उडती ते डोळ्यात नाका तोंडात धूळ जाते गाडी आली की.
बर.
इथं डांबर पडलं पाहिजे.
बर. ओ दादा, काय गेला तुम्ही लांब, बोला की या. काय तुमच्या रिक्षा चालकांचे नेमके काय प्रश्न आहेत, काय तुम्हाला अडचण येतात?
बाबांना घ्या, आम्हाला येत नाही एवढं.
अहो, पण तुमच्या रिक्षा चालकांचे तुमचे प्रश्न तरी तुम्हाला माहित असतील.
आमच्या रिक्षावाल्यांचे काय ते आम्ही पासिंगसाठी आम्हाला जे सातारा जावं लागतं तर ते पासिंग कॅम्प इथं वाईमध्ये यावं, बाबा रिक्षावाल्यांना पाण्याची सोय करून द्यावी, ती सोय नाही तर ती सोय पूर्ण करून द्यावी, असा एवढं.
बर. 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 नक्कीच या ठिकाणी दादा तुम्ही बोलताय, काय आता वाईच्या पालिकेची निवडणूक लागली, काय नेमके शहरातले प्रश्न आहेत, काय व्हायला पाहिजे होतं, काय झालंय?
वाई शहरामध्ये पार्किंगची सोय नाही.
बर.
अं, मागच्या पंचवार्षिकच्या वेळी जे नाना नानी पार्कचा विषय मांडलेला, म्हणजे कामाचा शुभारंभ पण झाला, पण ते नाना नानी पार्क कुठे आहे हे आज तागायत कुठल्या नानाला पण माहित नाही आणि नानीला पण माहित नाही.
कुणी दिलेलं आश्वासन?
आ- आता मी असं जे सत्ताधारी आहे त्यांनीच मंजूर केलेलं काम आहे ते.
बर. कोण होतं सत्ताधारी?
आता सत्ताधारी हे पत्रकारांनाच माहित होतं सत्ता सत्ताधारी कोण आहे काय आहे ते.
बर. आ- आता काय तुम्हाला सांगताय, आता पण निवडणूक लागली.
आता पण निवडणूक लागली, आता ब- दाखवलेत का जर बरेच आता एका एका पक्षाचे, एका एका पॅनेलचे, एका एका पक्षाचे जाहीरनामे बाहेर निघतील.
बर.
त्यात तुम्ही बघा, पुढच्या पंचवार्षिकला येऊन बघा त्या जाहीरनाम्यातले किती टक्के कामं झालेत, किती टक्के म्हणजे ज्याची कोणाची सत्ता येईल त्याची बीजेपी गटाची येऊन द्या, नाहीतर मकरंद पाटील गटाची येऊन द्या, नाहीतर अं, शरदचंद्र गटाची अपक्ष बी- कोणाचीही सत्ता येऊन द्या, कुठल्याही नेत्यांचं जाहीरनामे बघा, जाहीरनाम्यातले कामं बघा, किती टक्के कामं होत्यात आणि किती टक्के वाईकरांना आश्वासन दाखवलंय.
हम्म. बर. बर. ओके. नक्कीच गेल्या अनेक वर्षापासून वाईमध्ये जे कोण सत्तेवर येत आहे ते फक्त आश्वासन देत आहे आणि इथल्या जनतेच्या प्रश्नांकडे मात्र सपशेल दुर्लक्ष केलं जात असल्याचं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. महेश पवार, वाई, सातारा.